नमस्कार, प्राईम पॉइंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांची congress नेत्यांनी भेट घेतलेली आहे. यामध्ये बाळासाहेब थोरात आहेत, विजय वडेट्टीवार आहेत, अमीन पटेल आहेत आणि या सगळ्यांनी भेट घेतली. भेटीचं कारण याच्यामध्ये बऱ्याच चर्चा झालेली आहेत, पण भेटीचं मुख्य कारण आहे ते म्हणजे विधान परिषदेतलं जे विरोधी पक्षनेतेपद जे आहे, जे नुकतंच रिक्त झालेलं आहे, या पदावर काँग्रेसचे सतेज पाटील यांचं नाव काँग्रेसनी पुढं केलेलं आहे आणि या नावावर उद्धव ठाकरेंनी अनुमती द्यावी किंवा ग्रीन सिग्नल आम्हाला द्यावा यासाठी ही भेट घेतलेली आहे. आणि यामध्ये आपल्याला या भेटीनंतर असंही कळतं आहे की उद्धव ठाकरेंनी काँग्रेसला या बाबतीमध्ये ग्रीन सिग्नल सुद्धा दिलेला आहे. आता चर्चा ही रंगली की अरे, एकतर विधानसभेमध्ये शिवसेना उद्धव ठाकरेंकडे विरोधी पक्षनेते पद नाही, आता विधान परिषदेमध्ये सुद्धा विरोधी पक्षनेते पद जर मिळालं नाही तर ही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी हे थोडंसं ज्याला आपण म्हणतो की म्हणजे आपण धक्का म्हणूयात, हा धक्काच आहे एक प्रकारचा, कारण विधानसभेमध्ये सुद्धा विरोधी पक्षनेता नाही आणि विधान परिषदेमध्ये पण नाही, आणि मग तरी उद्धव ठाकरेंनी याला ग्रीन सिग्नल कसा दिला? तर त्यामागचंच एक गणित आहे, त्यामागचंच एक गुपित आहे आणि ते फार महत्वाचं आहे. उद्धव ठाकरेंनी एक स्मार्ट मूव्ह खेळलेली आहे, ती काय खेळलेली आहे तेच आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा. अजूनपर्यंत आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा आणि माझं जे म्हणणं आहे, जे मी या व्हिडिओतनं मुद्दे मांडणार आहे, ते मुद्दे जर तुम्हाला पटले तर तुमच्या देखील कमेंट्स माझे मुद्दे तुम्हाला पटलेत का यासाठी जरूर टाका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, उद्धव ठाकरेंची आज भेट घेतली आहे congress नेत्यांनी, त्याच्यामध्ये मी नावं तुम्हाला सांगितलेलीच आहेत. आणि या भेटीमागचं मुख्य कारण ते म्हणजे सध्या विधान परिषदेतलं विरोधी पक्षनेते पद जे आहे हे रिक्त आहे. का? तर या विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेते पदावर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे अंबादास दानवे हे होते, पण त्यांचा कार्यकाळ संपला. तो कधी संपला तर ऑगस्टमध्ये संपला आणि त्यानंतर हे पद रिक्त झालंय. आता तर माहिती अशी पण मिळतीये की गेल्या 2 ते 3 दिवसापूर्वी अंबादास दानवेंनी त्यांना जो बंगला दिलेला होता तोही त्यांनी सोडलेला आहे. म्हणजे आपला सगळ्या पदाचा जो सगळा भार आहे तो त्यांनी सुपूर्त केलेला आहे. त्यामुळे आता या पदावर कुणाची वर्णी लागणार हा सगळा एक भाग होता. याच्यामध्ये आतापर्यंत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला हेच वाटत होतं की आपल्याकडेच हे विधान परिषदेचं विरोधी पक्षनेते पद राहावं, परंतु आता याच्यामध्ये टेक्निकल अडचण अशी आलेली आहे की विधान परिषदेमध्ये काँग्रेसकडचं जे संख्याबळ आहे ते साधारणतः 8 असं संख्याबळ आहे. शिवसेनेकडे जे आहे ते माझ्या मते 7 का 6 हे संख्याबळ आहे आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे 3, 2 का 3 असं सदस्य संख्याबळ आहे. तर त्यामुळे जर संख्याबळाच्या हिशोबाने आपण बघितलं तर मात्र काँग्रेसनं विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेते पदावर दावा सांगणं हे अत्यंत स्वाभाविक होतं आणि तसा तो काँग्रेसने डाव साधलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून पृथ्वीराज चव्हाण असतील किंवा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष असतील सपकाळ, ते गेल्या काही दिवसांपासून असं म्हणतायत की विधान परिषदेतलं विरोधी पक्षनेते पदावर काँग्रेसचा दावा आहे आणि ते आम्हालाच मिळालं पाहिजे. आता या सगळ्या दरम्यान आपण बघतोय अधिवेशनही, पावसाळी अधिवेशन जे आहे तेही पार पडलेलं आहे. या काळामध्ये बऱ्याच गोष्टी घडून गेलेल्या आहेत. त्यानंतर जरांगेंचं उपोषण झालं, या राज्यामध्ये गणेश उत्सव देखील संपन्न झालेला आहे, आता पितृपक्ष लागलेला आहे आणि यानंतर आता एकूण राजकीय हालचालींना प्रचंड वेग आल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. आणि त्यात आता ही महत्त्वाची जी गोष्ट आहे की विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद हे कुणाकडे असणार, तर काँग्रेसनं हा दावा केलेला आहे आणि काँग्रेसनी आज चक्क उद्धव ठाकरे यांची भेटच घेऊन टाकली, म्हणजे त्याच्यावर त्यांनी आपला दावा सांगितलेला आहे. आता काँग्रेसकडनं आत्ता राज्यातनं जर आपण बघितलं तर सतेज पाटील जे कोल्हापूरचे आमदार आहेत, सतेज पाटील यांचं नाव म्हणजे त्यांना आपण बंटी पाटील असंही म्हणतो, यांचं नाव काँग्रेसनं आघाडीवर ठेवलेलं आहे. आणि या नावासहित हे तिघं जण, बाळासाहेब थोरात असतील, विजय वडेट्टीवार असतील, अमीन पटेल असतील, यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतलेली आहे आणि त्यांनी असं सांगितलं की संख्याबळाच्या हिशोबाने आणि जो महाविकास आघाडीचा जो फॉर्म्युला आहे की ज्याच्याकडे जास्त संख्याबळ त्याचा त्या पदावर दावा, अशा पद्धतीने आमचा दावा हा विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेते पदावर येतो, तर तुम्ही आम्हाला याला संमती द्यावीत, आम्हाला ग्रीन सिग्नल द्यावात, ही मागणी त्याच्यामध्ये यांनी केलेली आहे काँग्रेसनी. त्याला लगेचच उद्धव ठाकरे यांनी ग्रीन सिग्नल दिलेला आहे, त्यांनी होकार दिला आहे आपल्याकडनं. आता त्यामुळे चर्चा अशी रंगली की एकतर शिवसेनेकडे ना विधानसभेतलं विरोधी पक्षनेतेपद आहे, आता ते का नाही आहे, तर यासाठी जे संख्याबळ लागतं विधानसभेमध्ये ते संख्याबळ मवियाकडेच अगदी टोटली जरी आपण बघितलं तरी ते संख्याबळ पुरेसं नाही आहे. त्यामुळे आतापर्यंत विरोधी पक्षनेतेपद विधानसभेतलं मिळालेलं नाही. या बाबतीमध्ये देवेंद्र फडणवीस एक तर सरकारने जर या पद्धतीने मनावर घेतलं तर ते होऊ शकतं, परंतु देवेंद्र फडणवीसांना ज्यावेळी या बाबतीत विचारलं तेव्हा देवेंद्र फडणवीस म्हणाले की याचा पूर्ण अधिकार हा विधानसभा अध्यक्षांना असतो, तेच या बाबतीमध्ये निर्णय घेऊ शकतात. आता विधानसभेसाठी उद्धव ठाकरे यांच्याकडनं भास्कर जाधव यांचं नाव पुढे करण्यात आलेलं होतं, परंतु आता त्याच्यामध्ये अंतर्गत सुद्धा अनेक बाबी आहेत, म्हणजे एक तर संख्याबळ कमी आहे हा त्यातला एक भाग आहे, परंतु त्यातूनही जर का काही संगनमतातनं गोष्टी घडल्या असत्या तर त्या निश्चित विधानसभेचं विरोधी पक्षनेतेपद हे मिळू शकलं असतं. परंतु भास्कर जाधव यांच्या नावाला मुळामध्ये भाजपकडनं विरोध आहे, देवेंद्र फडणवीसांकडनं विरोध होता. असंही कळतं आहे की खुद्द शरद पवारांनी देखील याला नापसंती दर्शवलेली होती आणि त्यांनीच मग भाजप थ्रू म्हणा किंवा देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून या नावाला विरोध केलेला आहे. तर त्यामुळे अजून विधानसभेचं विरोधी पक्षनेतेपदही शिवसेनेकडे आलं नाही, म्हणजे ठाकरे गटाच्या. आणि आता विधान परिषदेतलं देखील विरोधी पक्षनेतेपद जे आहे तेही आता संख्याबळानुसार शिवसेनेकडे म्हणजे ठाकरे गटाकडे जाणार नाही आहे. त्यामुळे एकूणच ठाकरे गटाच्या बाबतीमध्ये ही एक मोठी धक्का आहे किंवा हा एक मोठी अडचण तयार झालेली आहे. कारण जो आवाज असतो विधानसभेमध्ये एक विरोधी पक्ष नेतेपदाचा आवाज असतो, विधान परिषदेमध्ये एक त्या पक्षाचा आवाज म्हणून असतो, तर तो आवाज आपला आता राहणार नाही, म्हणजे आपल्या शिवसेनेचा राहणार नाही, हे ठाकरे गटाच्या बाबतीमध्ये झालेलं आहे. आणि म्हणून काँग्रेसनं हा दावा पटकन केलेला आहे, ज्याला उद्धव ठाकरेंनी होकारही दिलेला आहे. आता याच्यामध्ये गंमत असं आहे की मग उद्धव ठाकरेंनी याला लगेच ग्रीन सिग्नल का दिला? आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे अशी आहे की जरी आता सतेज पाटील यांचं नाव पुढं केलेलं असलं तरी शेवटी तुम्हाला काँग्रेसच्या बाबतीमध्येही माहिती आहे, congress एक तर सगळ्या गोष्टी अत्यंत शांतपणाने निर्णय घेतं, त्यातून ते दिल्लीवरनं निर्णय होत असतात आणि ऐनवेळी कुठलंही नाव पुढे येऊ शकतं. पण आत्ता राज्याचा विचार केला तर राज्यामधनं सतेज पाटलांचं नाव आहे. आता सतेज पाटलांचं नाव काय आहे तर कोल्हापूरमध्ये सतेज पाटलांनी ज्या पद्धतीने एक काँग्रेसला बळ दिलेलं आहे, काँग्रेसला यश मिळवून दिलेलं आहे, यामुळे सुद्धा सतेज पाटलांचं नाव घेतलं जातं. दुसरं, सतेज पाटील हे एक असं व्यक्तिमत्व आहे की सर्व म्हणजे महाविकास आघाडीमधले लोक जरी असले तरी सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची एक हातोटी ही सतेज पाटलांकडे आहे आणि त्यातून सतेज पाटील हे एक अनुभवी नेते आहेत. त्यामुळे या सगळ्या दृष्टिकोनातनं सतेज पाटलांचं नाव हे राज्यातनं पुढे करण्यात आलेलं आहे. आता दिल्लीच्या हायकमांडकडनं, राहुल गांधींकडनं, प्रियांका गांधींकडनं, सोनिया गांधींकडनं काय फायनल होत आहे हा वेगळा विषय राहील. पण आत्ता तरी विजय वडेट्टीवार, आत्ता तरी सतेज पाटील यांचं नाव आघाडीवर आहे आणि तेच बहुतेक विधान परिषदेचे विरोधी पक्षनेता होतील अशी आत्ताची तरी स्थिती आहे. पण मग आता उद्धव ठाकरेंनी या सगळ्याला ग्रीन सिग्नल दिला, तो का दिला, म्हणजे एक पाऊल मागे का घेतलं? तर मी तुम्हाला सांगतो, यातलं माझं जे कॅल्क्युलेशन आहे ते असं आहे की येणाऱ्या आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये किंवा महापालिका निवडणुकांमध्ये, बहुतांशी महापालिका निवडणुकांमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे युती, राजकीय युती ते दोघं करतील हे चित्र कदाचित आपल्याला बघायला मिळेल. आणि तशा पद्धतीचे काही संकेत दोन्हीकडच्या नेत्यांनी दिलेले आहेत. आज संजय राऊत सुद्धा काल माझ्या मते बोललेले आहेत की महापालिकेमध्ये राज उद्धव अशी युती तुम्हाला दिसेल. त्यामुळे ही युती जर झाली तर आता काँग्रेसची भूमिका याच्या बाबतीमध्ये जी राहणार आहे ती निश्चितच congress उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबरोबर युती करणार नाही अशी एक जास्तीत जास्त पॉसिबिलिटी ही धरली जाते. याचं कारण असं आहे कारण त्याचा सर्वाधिक फटका जो आहे तो काँग्रेसला बसेल याची भीती काँग्रेसला आहे. त्यामुळे महापालिका निवडणुकांमध्ये congress उद्धव ठाकरेंच्या बरोबर न जाता स्वबळावर निवडणुका लढवेल अशी स्थिती आहे. ही स्थिती असतानाच एकूण महाविकास आघाडीमध्ये आणि एकूण इंडिया आघाडीमध्ये राज ठाकरे आता जेव्हा उद्धव ठाकरेंच्या बरोबर येत आहेत तेव्हा त्यांचा देखील शिरकाव हा महाविकास आघाडीमध्ये करायचा आहे, त्यांचा शिरकाव हा इंडिया आघाडीमध्ये करायचा आहे. त्यामुळे त्या दृष्टीने सुद्धा एक मार्ग सुकर व्हावा ही या मागची एक रणनीती सुद्धा उद्धव ठाकरेंची असू शकते. आणि म्हणून मी म्हटलं की उद्धव ठाकरेंनी आता ग्रीन सिग्नल देऊन एक स्मार्ट मूव्ह खेळलेली आहे की आम्ही तुम्हाला अडसर आणला नाही, आता राज ठाकरेंच्या युतीच्या बाबतीमध्ये महाविकास आघाडीकडनं किंवा इंडिया आघाडीकडनं कोणताही अडसर येऊ नये, भले तुम्ही स्वबळावर लढवा आणि स्वबळावर लढवण्यामध्येच काँग्रेसला जे काही फायदा होणार आहे तो स्वबळावरच होईल, अन्यथा काँग्रेसला फायदा होणार नाही राज्यामध्ये, हे congress जाणून आहे. कारण आज मराठी मतं जी आहेत हे दोन भाऊ एकत्र आल्यामुळे मराठी मतं यांच्या बाजूनी राहणार आहेत. आणि दुसरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, सध्या आपण बघितलंय लोकसभेपासून की जो मुस्लिम मतदार आहे तो बहुसंख्येनं आता उद्धव ठाकरेंच्या बाजूनी वळलेला आहे, ज्याची सगळ्यात मोठी धास्ती ही काँग्रेसला वाटतीये. कारण काँग्रेसचा पारंपरिक मतदार हा म्हणजे मुस्लिम मतदार हा त्यांचा पारंपरिक मतदार राहिलेला आहे आणि तोच मतदार उद्धव ठाकरेंकडे वळालेला आहे. तो जर का या महापालिका निवडणुकांमध्ये सुद्धा जर वळाला तर मात्र काँग्रेसची अवस्था राज्यामधली अत्यंत वाईट होऊ शकते, याची जाणीव ही काँग्रेसला आहे. त्यामुळे आत्ताच्या महापालिका निवडणुकांमध्ये congress स्वबळावरच लढवेल आणि यासाठीच ही स्मार्ट मूव्ह उद्धव ठाकरेंनी खेळलेली आहे. कारण त्यांना राज ठाकरेंबरोबर युती करायची आहे, तुम्ही सोबत या अथवा नका येऊ. उद्धव ठाकरेंना त्यांची जी एकूण आपण म्हणतो ना, उद्धव ठाकरेंचं व्यवस्थापन कौशल्य हे फार अचाट आहे. त्यांना पूर्ण माहिती आहे की आता जर युती म्हणून म्हणजे राजबरोबर जर का आपण युती केली तर त्याचा सर्वाधिक फायदा हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला होणार आहे. मनसेला तो किती होईल हा खरं तर एक पुन्हा वेगळा विषय आहे, तो होईल पण तो फार मोठ्या प्रमाणात न होता शिवसेनेला याचा फायदा होणार आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे असतील, संजय राऊत असतील किंवा शिवसेनेचे कोणतेही नेते असतील, हे राज ठाकरेंबरोबर युती करण्यामध्ये आग्रही आहेत हे आपल्याला आत्ताही बघायला मिळत आहे. आणि म्हणूनच विधान परिषदेतलं विरोधी पक्षनेतेपद हे संख्याबळानुसार काँग्रेसकडे जाणारच होतं, त्यामुळे त्याला कुठेही उद्धव ठाकरेंनी आडकाठी दर्शवलेली नाही. आता मी असं का म्हणतोय, तुम्हाला जर का आठवत असेल तर पावसाळी अधिवेशनामध्येच जेव्हा यांचा अंबादास दानवेंचा कार्यकाळ जेव्हा संपत आला, तेव्हा संपला, तेव्हा देवेंद्र फडणवीसांनी एक वाक्य फार महत्त्वाचं वापरलं की आता अंबादास दानवेंचा कार्यकाळ संपतोय तेव्हा अनिल परबजी तुम्ही कामाला लागा, अशा पद्धतीचं देवेंद्र फडणवीसांनी सूचित केलेलं होतं. म्हणजे देवेंद्र फडणवीसांना असं म्हणायचं होतं शिवसेने उद्धव ठाकरेंना की तुमचाच विरोधी पक्षनेता हा विधान परिषदेतला करा, अशा पद्धतीची ती एक सूचक विधान होतं. परंतु आत्ताच्या संख्याबळानुसार ते होणार नव्हतं, त्यामुळे उद्धव ठाकरेंनी कुठेही अडखाटी आणलेली नाही. पण त्यांनी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे युतीचा जो मार्ग आहे तो अत्यंत छान पद्धतीने मोकळा करून घेतलेला आहे. आणि आगामी काळात जेव्हा कुठलं डील करण्याची वेळ येईल की राज आमच्या बरोबर असतील महाविकास आघाडीमध्ये, तेव्हा काँग्रेसला फार विरोधाची धार ही ठेवता येणार नाही, याची देखील एक काळजी उद्धव ठाकरेंनी घेतली आहे असं मला वाटतंय. पण आज एकूणच आपण बघतोय की आज मातोश्रीवर congress नेत्यांनी भेट घेतलेली आहे आणि एकूणच विधान परिषदेतल्या विरोधी पक्ष नेतेपदाच्या बाबतीमध्ये उद्धव ठाकरेंकडनं त्यांनी ग्रीन सिग्नल घेतलेला आहे. आता सतेज पाटलांचं नाव हे आघाडीवर राहतंय का, का अजून कोणी वेगळं नाव पुढे येतंय, हे आगामी काळामध्ये बघणं फार इंटरेस्टिंग ठरेल. पण उद्धव ठाकरेंची ही जी मूव्ह आहे ही अत्यंत हुशारीनं, अत्यंत पुढचा धोरणात्मक अशी त्यांनी घेतलेली आहे असं माझं मत आहे. तुम्हाला सुद्धा काय वाटतंय, तुमची देखील मतं आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.